संगमनीमच्या जनतेला माझा रामराम नमस्कार खरं म्हणजे अहिल्या देवीचा जन्म या जिल्ह्याचा अहिल्या देवींच नाव आपण या जिल्ह्याला दिलेलं आहे आणि आज तुम्हाला अतिशय आनंदाची माहिती मी देतो आपल्या महायुती सरकारने औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर दिलं आणि उस्मानाबादचं नाव उस्मानाबाद दिलं त्याच्या विरुद्ध लोक कोर्टात गेले होते आणि धाराशिव कायम राहिले कुणी विरोध केला होता महाविकास आघाडी म्हणजे ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला हलाल केलं डोळे काढले केला आणि छत्रपती संभाजी महाराजांचा वध केला अशा औरंगजेबाच नाव राहावं म्हणून बनखोटा गेलं हे महाविकास आघाडी यांना छत्रपती शिवाजी महाराजांच आणि छत्रपती संभाजी महाराजांच नाव घ्यायचा अधिकार आहे का

कसाबच्या सगळ्या गोळ्या पोटात घेतल्या पण कसाबला सोडला नाही अशा शहीदांचा अपमान करणाऱ्यांना तुम्ही मदत करणार पाठवणार पाकिस्तानची भाषा बोलू लागले पाकिस्तान पण बोलत होता कसा कसा हा पाकिस्तानी नाही पण पाकिस्तानी नागरिक कसा आहे हे त्यांना नंतर मान्य करावं लागलं फारुख अब्दुल्ला काय म्हणतो पाकिस्ताननी काय पाकिस्तान कडे अनुभव आहे काय काय बोलत या देशाचं मीठ खात देशा आणि पाकिस्तानचं गुणगान घालताय अशा काँग्रेसला तुम्ही मतदान करणार अशा उभाट्याला मतदान करणार महाविकास आघाडीला मतदान करणार का म्हणालो अरे पाकिस्तान पाकिस्तानने पहिल्या का काँग्रेसच्या सरकार मध्ये घेऊन जात होते का हिमत आता मोदी साहेब सगळ्यात मोठा आपला अनुभव आहे आणि तो डायरेक्ट पाकिस्तानने घुसखे मारे गे असणार आपला प्रधानमंत्री मोदी आपल्याला आहे पूर्वी हल्ला केला के आपले प्रधानमंत्री जायचे त्या सर्व देशांचे कमिटी म्हणायचे आणि बघा त्यांना समजवा त्यांना असं करा पाकिस्तान असं करतोय पाकिस्तान कसं करतोय पण मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर पुलवामाचा बदला बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक करून कुणी घेतला मोदी आणि म्हणून आपला भारत आणि जग हलतो अशी परिस्थिती आता आहे आणि म्हणून आज शरद पवार साहेब कुठेतरी म्हणाले ना की प्रादेशिक पक्ष आज पवार साहेब म्हणाले की सर्व प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं आता उभार तर झालेलंच जर पहिल्यापासून काँग्रेसीकरण काय राहिलंय का शिल्ले सावरकरांचा अपमान करताना काय बोलतात का ते हे बाळासाहेबांचे विचार विसरले भी बाळासाहेब म्हणाले काँग्रेसला लांब ठेवा हे काँग्रेस पासून लांब राहा माझी काँग्रेस होऊ देणार नाही ना माझी काँग्रेस होईल तेव्हा मी माझी शिवसेना दुकान बंद करे बाळासाहेब बाळासाहेब म्हणलं आणि त्या बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले आणि खुर्चीसाठी सगळं सोडलं कमरेवरच सोडलं डोक्याला बोंडल काय राहिलंय काय मिळवलं काय घालवलं काय कमवलं आणि आज तुम्हाला काँग्रेसची भाषा पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसावं लागतंय मी काल म्हणालो काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ आणि अशा लोकांना मतदार करणार त्यांची जागा कुठे

पद्मश्री विठ्ठलराव पाटलांनी त्याच्यानंतर त्यांचे सुपुत्र बाळासाहेब पाटील आणि आता विखे पाटील त्यांची परंपरा चालवत आहेत ना आणि म्हणून इथे सगळे जण आहेत आहेत आमचे भगतराव आहेत जिथे लोखंडे आहेत त्यांचा ते उमेदवारच आहेत ते आता लोखंडेना दिलीत पाठवायचं आहे लोकांनी मत म्हणजे धनुष्यबाणाला मत म्हणजे आणि म्हणून हे पवित्र काम आपल्याला येत्या तेरा तारखेला करायचं आहे आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो तुम्हाला जास्त भाषण करणार नाही मला आणखी पुढे जायचं निळवडणे धरणाच उद्घाटन कोणी केलं पन्नास किती वर्षानंतर पन्नास वर्षानंतर आणि आता तुम्हाला सांगतो राम मंदिर कोणी बांधलं पाचशे वर्षापासून मागणी होती करोडो राम मंत्र्यांचं स्वप्न होत हिंदू हृदय सम्राट महासाहेब स्वप्न होत कुणी पुरं केलं मग कोणाला मतदान करणार तीनशे सत्तर कला कुणी आठवलं कोणाला मतदान करणार अरे बाबा बाळासाहेबांचं स्वप्न राम मंदिर आणि तीनशे सत्तर कलमाच मोदी आणि अमित शहा साहेबांनी पूर्ण केलं त्याचा आनंद पण बाळासाहेबांच्या सुपुत्रांना व्यक्त करता आला नाही कारण काँग्रेस नाराज होईल म्हणून हे दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं दुर्दैव मी हिंदू आहे मी हिंदू आहे मी हिंदू आहे मी आहे मर्द सांगायला हिंदुत्व तुम्ही सोडून दिले कधीच बाळासाहेबांचे विचार सुरू आहेत त्याच दिवशी हिंदुत्व सोडत आणि आज आम्ही कुठल्याही आता मुसलमान चर्चा इकडे करा आज असे देशभक्त मुसलमान आपल्याला पाहिजे पाकिस्तान गांधी नाही नको आणि म्हणून महात्मा चौबा फूले हिंदू है अदा मोदी जी मुस्लिम है सीख है आता आयुष्मान भारत मुस्लिम हिंदू न गरीबी हटाओ गरीबी हटाओ कांग्रेस मनाल गरीबी हटी क्या गरीब हटी गई गरीबी हटाई गरी मोदीजी ने मोदीजी ने रोटा रोटी कपड़ा पकान दिल

नवीन त्यांनी हे काढले संविधान बदल अरे संविधान कधी बदलू शकतो बाळासाहेबांच बाळासाहेब बाबासाहेबांच सा? बाबासाहेबांनी संविधान आपलं केलं त्यांच्या संविधानाच्या घटनेवर आपलं आधारित सरकार चालवतो केंद्र सरकार राज्य सरकार सुद्धा देश आता मला सांगा बाबासाहेबांचा पराभव कोणी केला होता काँग्रेस बाबासाहेबांचा अपमान कोणी केला आणि बाबासाहेबांचं स्मारक कोणी मांडलं लंडन मधलं बाबासाहेबांच घर मोदीजींनी विकत घेतलं आणि त्याच स्मारक केलं हिंदू बिल मध्ये जगाला हेवा वाटावा अस बाबासाहेबांच स्मारक कोण करतोय को? आपलं सरकार करते संविधान दिन कोणी साजरा केला पन्नास साठ वर्ष काँग्रेसला सा, ते थांबलं होतं का पन्नास साठ वर्षा संविधान दिन विसरून गेले होत ते कुणी सुरू केलं मोदीजींनी आणि म्हणून जब तक सुरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम रहेगा हे तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे आपल्या दलित बांधवांना सांगायला पाहिजे हे खोटा आणले आहे एक पाया खालची वाळू सरकली आहे हे घाबरले महायुती जिंकणार आपला सुपडा साफ होणार म्हणून हे नवीन नवीन मुद्दे काढले हे तुम्ही सांगितलं पाहिजे दलित वस्त्यांमध्ये सांगायला पाहिजे मुस्लिम किती योजना केल्या किती योजना केल्या आज त्या योजना तुम्ही सांगितल्या पाहिजे राज्य सरकारने योजना केल्या त्या योजना सांगायला पाहिजे आदिवासी समाज इकडं मोठा आहे ना पिचडसर आदिवासी समाजासाठी अनेक योजना घरकुलो प्रधानमंत्री आवास योजना आणि सगळ्यात मोठं काम काय केलं मोदीजी या देशाचं सर्वोच्च पद राष्ट्रपती पद आदिवासी महिलेला दिलं आदिवासी महिलेला या आदिवासी समाजाचा त्यांनी सन्मान केलेला आणि म्हणून मनौ? म्हणून मी सांगतो हे कधी होऊ शकत मोदी आहे तो सरकोच ममकीन आहे हे किती मोदी द्वेषाने एकत्र आले तरी सुद्धा काय त्यांचा अजेंडा मोदींना हरवायचं अरे जे विकास करताय आमच्याकडे अजेंडा आमच्याकडे तुमच्याकडे अजेंडा पण नाही झेंडा पण नाही नेता पण नाही नीती पण नाही नियत पण नाही फक्त करप्शन दोन हजार चौदा पूर्वी तुम्ही सगळे घोटाळे वाचले कुठल्या कुठले घोटाळे कोळसा चारा काय काय त्याला नावं घेतली तर आपण विडे होऊन का दोन हजार चौदा नंतर एकतरी बॉम्बस्फोट झाला एक तरी भ्रष्टाचार झाला एक तरी डा मोदीजींना लावण्याची हिंमत त्यांनी केली असा बेदाश आपला प्रधानमंत्री मोदीजींना मत देणार का राहुल गांधी देणार जो परदेशात जातो आणि प्रधानमंत्र्यांची बदनामी करतो आपल्या देशाची बदनामी करतो भारत जोडो का भारत तोडो यात्रा काढतो त्याला देणार काँग्रेस हा देशाचा दुश्मन आहे तो, तो पाकिस्तानची बोली बोलू लागला आणि म्हणून हिंदुस्तान मधला प्रत्येक नागरिक पेटून उठला पाहिजे या काँग्रेसला धडधाण केली पाहिजे पुन्हा काँग्रेस उभा राहता का माने असं काम केलं पाहिजे ही खरी देशभक्ती आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो उभाटाच्या बद्दल तर जय श्रीराम नाही बोलू शकत गर्व सर काम हिंदू बोलू शकत नाही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब टाकडे बोलायचे पण त्यांना आता लाल वाटायला लागली हे कसं काय हिंदुत्व बाबी असू शकतात बाळासाहेबांनी नारा दिला त्याच्यामध्ये सगळ्यांना घेतला त्यांच्यासोबत आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो निळवंडे धरण आपण केला निळवंडे धरणामधले काही गावं राहिले मग खासदारांनी ती वाचून दाखवली त्यांना बिलकुल पाणी देण्याचं काम आपण करू बिलकुल करू दाट मात्यावर वाहून देणारं पाणी समुद्राकडे वाहून जाणार पाणी आणून त्यामधून नगर नाशिक मराठवाडा या सगळ्यांना त्या पाण्याचा फायदा होईल असं आपण करू त्याचबरोबर दुसरी एक मागणी इकडे आली आहे पुणे नाशिक रेल्वे मार्ग जा काम झालं पाहिजे आणि संगमने पाहिजे ना आपल्याला संगमने घेऊन पुढे जायचं आहे आणि म्हणून म्हणून संगमनेर सकट पुणे नाशिक रेल्वे टी जंक्शन आपल्याला करायचं आणि मला वाटत आणखी काय करायचं ते पालकमंत्री पालकमंत्री मजबूत आहे चिंता करू नका आणि म्हणून तुमच्या पालकमंत्री जो मागे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री खंबीरपणे उभा आहे या तारखेला प्रचंड या देशासाठी या देशातल्या देशद्रोहींच्या विरोधामध्ये जे पाकिस्तानची बोली बोलतात त्यांच्या विरोधात चिडून मतदान झालं पाहिजे सकाळी सात वाजल्यापासून तुम्ही सगळे मतदान करा एकूण एक आपलं मतदान झालं पाहिजे शंभर टक्के आपल्या हक्काचं मतदान त्या दिवशी करून घ्या जेवढे टक्केवारी वाढेल तेवढा लीड लीडवाडे आणि म्हणून विनंती आहे लोखंडे कुठं जात डायरेक्ट बटन दाबायचं की डायरेक्ट बटन असं काय करू नको पण तुम्हाला मी सांगतो तेरा तारखेला आपल्या देशासाठी आपल्या देशाच्या विकासासाठी आणि तुमच्या या संगमने विकासासाठी धनुष्यबान धनुष्यबान रामाचा लोकांनी आपल्या कामाचा जो राम का नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र